Hey beautiful souls, good morning. तर आज मी तुम्हाला एक छान रेसिपी शेअर करणार आहे. ज्या वालाच्या शेंगा असतात ना आणि त्यातले जे दाणे असतात ना, मस्त आपण त्याची आमटी बनवणार आहोत. तर त्याच्यासाठी मी तीन कांदे घेतलेले आहेत आणि ते आपल्याला असे रोस्ट करायचे. आणि ह्या ज्या वालाच्या शेंगा आहेत त्या चांगल्या वॉश करायच्या आणि पहिले त्या बॉईल करून घ्यायच्या. जे कांदे आपण गॅसवरती ठेवलेले आहेत ना ते चांगल्या प्रकारे रोस्ट करून घ्यायचं आणि त्यानंतर आपल्याला आता वॉल कुक करून घ्यायचं आहे. त्यासाठी काय करायचं, एक कुकर घ्यायचं, त्यामध्ये तेल टाकायचं, जिरे, हळद आणि मीठ टाकायचं आणि त्यानंतर हे जे वालाच्या शेंगा आहेत त्या त्यामध्ये टाकून द्यायच्या आणि तुम्हाला जितकी त्याची रस्सा धरायचा आहे तितकी त्यामध्ये पाणी ॲड करायचं.
ही आमटी मी सहा जणांसाठी बनवते, त्यामुळे मी तीन ओनियन यूज केलेले आहेत. तुम्ही सहा लोकांना पुरेल इतकंच आपल्याला त्यामध्ये पाणी ॲड करायचं आहे, त्यामुळे मी जास्त पाणी ॲड करणार आहे.
जो रस्सा आहे ना तो मी इथे जास्त बनवणार आहे, त्यामुळे मी जास्त पाणी ॲड करते. तुम्हाला कमी पाहिजे असेल तर तुम्ही कमी पण पाणी ॲड करू शकता.
येस, तर ते ना चार शिट्ट्यांमध्ये आरामात शिजून जातं. त्यानंतर हे बघा, इथे मी तुम्हाला जे पदार्थ दाखवते ना ते सर्व आपल्याला घ्यायचे आहेत. आणि दुसरी गोष्ट म्हणजे हे आपल्याला थोडंसं कमी तेलामध्ये फ्राय करून घ्यायचे. हे बघा, हे असे गोल्डन ब्राऊन होईल इतकंच. त्यानंतर त्यामध्ये आपण हिरव्या मिरच्या पण टाकायच्या आहे. तुम्हाला जर आलं लसूण फ्राय करायचं असेल तर तुम्ही ते पण करू शकता. त्यानंतर कांदा पण थोडासा रोस्ट करून घ्यायचा आणि हे सर्व ग्राइंड करून घ्यायचं. आणि ग्राइंड करताना लक्षात ठेवायचं, त्यामध्ये आपला जो घरचा गरम मसाला असता असतो तो दोन तीन चमचे त्यामध्ये ॲड करायचा. त्यांना बाजरीचं आणि बेसनचं पीठ आहे ते मी रोस्ट करून ठेवलेलं आहे. हे आपल्याला ग्रेव्हीमध्ये ॲड करायचं आहे. त्याने काय होतं माहिती आहे का, ग्रेव्ही आपली घट्ट होते. त्यानंतर आपण जे मिक्सरचं भांडं आहे ते थोडंसं गरम पाण्यामध्ये ॲड करून आपण त्यामध्ये टाकायचं आणि मसाला चांगला परतून घ्यायचा. लक्षात ठेवा, मसाला व्यवस्थित कमी गॅसवरती आपल्याला परतवायचा आहे तेल सुटेपर्यंत. खूप छान मग टेस्ट येते त्याला. त्यानंतर ते चांगल्या प्रकारे परतल्यानंतर, तेल सुटल्यानंतर आपल्याला जो बॉईल केलेला बॉल आहे तो त्यामध्ये टाकून द्यायचा आहे. त्यानंतर मस्त अशी घट्ट रशी करायची आहे त्याला. आणि पाणी ॲड करताना तुम्ही गरम पाणी ॲड करायचं आहे, थंड पाणी ॲड करायचं नाही. त्यानंतर मस्त उकळी येऊन द्यायची आणि थोडंसं आटू द्यायचं. त्यानंतर येस, आपली छान ग्रेव्ही मस्त तयार आहे. वालाची आमटी तयार आहे. तुम्ही ही बाजरीच्या भाकरीसोबत पण खाऊ शकता, खूप टेस्टी लागते. तर रेसिपी आवडली असेल तर सबस्क्राईब करा. Bye bye, thank you so much.